नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
जिल्हा जोडणारा मुख्य महामार्ग असल्याने या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. सांगली जिल्ह्यातील औद्योगिक व शेतीविषयक मालाचे दळणवळण मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे या रस्त्यावर अवजड वाहनांचेही प्रमाण अधिकचे असते आणि या महामार्गावर जागोजागी रस्त्याचे दुतर्फा साईड पट्टी व्यवस्थित नसल्याने, त्याचबरोबर त्यावर काटेरी झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढले असल्याने सतत लहान मोठे अपघात होत असतात. या अपघातात प्रवासी मोठ्या प्रमाणात जखमी होऊन काहींना जीव गमवावा लागला आहे. तरी साईड पट्टी व्यवस्थित करून त्यावरील झाडे झुडपे काढून प्रवाशांना प्रवास करण्यास रस्ता व्यवस्थित करावा. त्याचबरोबर सध्या पावसाचे दिवस असल्याने सदर महामार्गावर जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यात पावसाचे पाणी साचल्याने ही प्रवाशांना रस्त्याचा अंदाज येत नसल्याने सुद्धा खूप अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचे निदर्शनास येत आहे. तरी सदर महामार्गावरील सर्व खड्डे सुद्धा त्वरित भरून घ्यावेत याबद्दल सांगली जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी या गोष्टीचे गांभीर्य ओळखून माननीय कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग, कोल्हापूर बांधकाम भवन येथे लेखी निवेदनाद्वारे मागणी करून सदर कामाबाबत तात्काळ संबंधितांना आदेश द्यावेत अशी मागणी केली. Bureau report, seven star news, Vita.